नमस्कार मित्र हो, स्वामी कृपा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सुख आणि समाधानासाठी महत्त्वाचे उपाय व तोडगे आज मी तुम्हाला सांगणार आहे. 1. खाण्यापिण्याचे बंधन पाळा किंवा पाळू नका, मात्र रोज देवाला तुपाचा दिवा लावावा. परिणामी लक्ष्मी स्थिर राहते. 2. अमावस्या पौर्णिमा या दिवशी रात्री दही भात सुक्या कागदावर घेऊन त्यावर हळद कुंकू टाकावे व तो कागद घराच्या खिडकीवर रात्रभर ठेवावा व सकाळी त्यात जे उरेल ते कचऱ्यात टाकून द्यावे. परिणामी आपल्या घरातील अदृश्य शक्ती याने तृप्त होऊन घरात सुख समृद्धी लाभते व घरात आनंदी वातावरण निर्माण होते. 3. रोज जेवताना दुपारी व रात्री ताटातील थोडासा घास बाहेर कागदावर काढावा व जेवून झाल्यानंतर तो घास बाहेर खिडकीवर ठेवावा. असं केल्याने आपले वास्तुपुरुष आणि वास्तुदैवत प्रसन्न होतात व घरात कशाचीच कमी पडत नाही. 4. प्रत्येक शनिवारी व अमावस्या पौर्णिमेला हळदीमध्ये गोमूत्र टाकून त्याचं लेपन उंबरठ्यावर करावं. असं केल्याने करणी, देवदेवस्की, वाईट शक्ती घरात असल्यास घर सोडतात व बाहेरून कोणतीही नकारात्मक शक्ती घरात येऊ शकत नाही. 5. सोमवारी आणि एकादशी या दिवशी नारळ फोडू नये, कारण ब्रह्मांडाचे तसेच ब्रह्म, विष्णू, महेश यांचे प्रतीक नारळ आहे. या दिवशी नारळ फोडल्यास देवांना मार लागल्याचा दोष आपणाला लागतो. 6. दाराशी गाय आल्यास तिला पोळी, अन्न व गूळ पाणी न देता हाकलू नये, कारण गाय आपले दोष आणि संकट घेण्यासाठी येते. 7. आपल्या घरातील अन्न कुत्रे किंवा मुक्या जनावरांना खाऊ घालावे. पंचमहायज्ञ केल्याचे पुण्य पदरी पडते. 8. उन्हाळ्यात जर कोणी दारात येऊन पाणी मागू लागल्यास हातचे काम सोडून त्याला पाणी द्यावे, कारण उन्हाळ्यात तहानलेल्या व्यक्तीस किंवा जनावरास पाणी देणे किंवा पाजणे हे महापुण्य आहे. 9. रस्त्यावर वृद्ध, अंध, अपंग, आजारी व्यक्तीला मदत हवी असल्यास ती जरूर करावी. यासारखे पुण्य कमावण्याची संधी पुन्हा नाही.
10. महिलांनी झाडू व्यवस्थित आडवा ठेवावा, उभा ठेवू नये. झाडू लक्ष्मीचे प्रतीक आहे, त्याचा मान ठेवावा. 11. मीठ सांडल्यावर त्याच्यावर पाय पडू नये म्हणून ते स्वच्छ भरून पाण्यात टाकावे. मीठ समुद्रात असते, समुद्रापासून मिळते. लक्ष्मी समुद्रकन्या आहे. लक्ष्मी आणि मिठाचा फार जवळचा संबंध आहे. 12. भर सायंकाळी घरातून या तीन वस्तू कुणालाही देऊ नये. मीठ, पैसे आणि झाडू या वस्तू लक्ष्मीकारक आहेत. आपण सायंकाळी लक्ष्मी घरात येण्याची वाट पाहतो, म्हणून तिला घरातून बाहेर जाऊ देऊ नये. 13. तसेच दूध, दही आणि ताक ह्या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. या वस्तू लक्ष्मी स्वरूप आहेत, म्हणून या वस्तू सायंकाळी कुणालाही देऊ नये. 14. आपल्या घरातील देव्हारा बिना कलश स्थापना ठेवू नये. देव्हाऱ्याजवळ डाव्या हाताला कलश स्थापना जरूर असावी. नारळ सोलून कलशावर ठेवावा, त्यास शेंडी ठेवावी. उजव्या बाजूला दीपक ठेवावा. 15. पूर्वी काही घरांमध्ये बहिणीचे किंवा भावाचे किंवा नातेवाईकांचे मूल स्वतःच्या मुलाप्रमाणे सांभाळत आणि मोठे करीत. नंतर ते मूल दुकानात, शेतीत, व्यापारात घरच्याप्रमाणे मदत करी. अर्धा आयुष्य एकत्र जात असे. काही कारणास्तव त्या मुलांना वेगळं करू नये, कारण हा फार मोठा तळतळाट लागतो आणि त्या घरातून लक्ष्मी निघून जाते. 16. घरातील वडीलधाऱ्यांचा मान ठेवावा, कर्तव्याची जाणीव ठेवावी. कुणी आपणास मदत केलेली विसरू नये. कुणाशीही वाईट वागू नये. 17. सकाळी लवकर उठावे. महिलांनी अंगणात सडा, रांगोळी आणि पुरुषांनी सूर्यनारायणास पाणी द्यावे आणि देवाजवळ धूप दीप लावावे. सकाळी महिलांनी तुळशीला पाणी घालावे, याने लक्ष्मी प्रसन्न होते. 18. महिला व पुरुष यांनी आपले कोणतेही काम चटपट करण्याची सवय ठेवावी. थोड्या वेळाने करावयाचे काम आत्ताच करून मोकळे व्हायची सवय आपणास कंटाळवाणे वाटणार नाही. रोजचे काम हे टाळता येत नाही, पण आवड ठेवून झटपट काम केल्याने स्वच्छता आणि आपोआप शांतीही नांदते. 19. वरीलप्रमाणे थोडेफार नियमांचे पालन केले तरी आपणास बाकीच्या नियमांची सवय होईल. लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी वरील उपाय खूप महत्त्वाचे आहेत.
श्री स्वामी समर्थ. मित्र हो, आपणास ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.